सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामींची आज खूप छान अशी पूजा झालेली आहे. माता लक्ष्मींची पूजा झालेली आहे. तसंच बघा स्वामी किती गोड दिसत आहेत. चाफ्याची फुलं. आज स्वामींनी पल्लवीने दिलेला छान असा पैठणीची शॉल, कांथा टोपी परिधान केलेली आहे. माऊली खूप छान दिसतात. तुम्ही तर बघितलं की वाढदिवस स्वामींच्या कृपेने स्वामींच्या सेवेकरांसोबत खूप छान झाला आणि माऊलींनी पण खूप छान असा आशीर्वाद दिला. प्रत्येक वेळेस माऊली आपल्यासोबत असतात, पाठीशी असतात. ही खूप मोठी स्वामींची प्रचिती आहे आपल्यासाठी. कारण बघा, भगवंत प्रत्येक क्षणी आपल्याला ऐकत असतो, आपल्याला बघत असतो आणि आपलं अंतर्मन ओळखत असतो. त्यामुळे आपण जे पण करू ते चांगलं करू, स्वामींच्या सेवेमध्ये राहू. स्वामींच्या सेवेमध्ये जे सुख आहे ते जगामध्ये कशामध्येच नाही आहे. त्यामुळे बघा, तुम्ही सुद्धा स्वामींची छान अशी सेवा करा, स्वामींची सेवेकरी बना आणि स्वामी सेवेतून तुम्हालासुद्धा छान असा आशीर्वाद मिळो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते.